अपघातग्रस्तांना शासनामार्फत सर्वतोपरी मदत, मंत्री भरत गोगावले. मुंबई गोवा महामार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. या कामादरम्यान महामार्गावर अपघात झाल्यास अपघातग्रस्तांना शासनामार्फत सर्वतोपरी मदत तात्काळ उपलब्ध करून देण्याचे निर्देश रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी दिल्या. तसेच नैसर्गिक, मानवनिर्मित अशा कोणत्याही आपत्ती किंवा संकटाच्या वेळी मदतीसाठी सदैव तत्पर असणाऱ्या जीवनदूत यांची सामाजिक बांधिलकी अतिशय कौतुकास्पद असून त्यांना शासन स्तरावर पुरेसे सहकार्य देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितले. रस्ता सुरक्षा सप्ताह 2025 अंतर्गत रायगड जिल्हा पोलीस यांच्या वतीने जीवनदूत सन्मान सोहळा 2025चे आयोजन RCF सभागृह, कुरुळ येथे करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर आमदार महेंद्र दळवी, जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपवन संरक्षक राहुल पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते आदी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना मंत्री श्री गोगावले म्हणाले, रायगड जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या विविधता असलेला आहे. येथे विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीला सामोरे जावे लागते. यावेळी जिल्हा प्रशासन आणि पोलीस यांच्या मदतीला विविध सामाजिक संस्थांचे स्वयंसेवक तात्काळ उपलब्ध असतात. अनेकदा जीवाची पर्वा न करता हे जीवनदूत सामाजिक बांधिलकी म्हणून हे काम करीत असतात. रायगड जिल्ह्यातील मागील आपत्ती काळात त्यांनी केलेले कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. त्यांच्या या सेवेसाठी त्यांचे अभिनंदन. तसेच या जीवनदूत यांना शासनामार्फत सहकार्य देण्यासाठी शासन स्तरावर देखील पाठपुरावा करून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देण्यात येईल, असेही श्री गोगावले यांनी सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी श्री जावळे यांनी अपघातग्रस्तांना मदत देणारे स्वयंसेवक आणि नागरिकांना शासनाने सहकार्य देण्याची भूमिका स्वीकारली आहे. संबंधित मदत देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कुठल्याही प्रकारची कारवाई केली जाणार नाही, त्याला पुरेसे संरक्षण देण्यात येईल, असेही सांगितले. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांनी मनोगत व्यक्त केले. मान्यवरांच्या हस्ते अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था खोपोली, साई सहारा प्रतिष्ठान पेण, साळुंके रेस्क्यू टीम माणगाव आणि महाड, SPRSS rescue team Kolad, Shivdurg मित्र लोणावळा रेस्क्यू टीम, शेलार मामा रेस्क्यू टीम माणगाव, युवा एकता जनकल्याण सामाजिक संस्था, L&T construction Mahad, बस चालक, रुग्णवाहिका चालक या जीवनदूतांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी केले, तर आभार अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी मानले. कार्यक्रमास विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS Marathi news, सचिन चांदोरकर, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.